ओ धोंडू मामा, धोंडू मामा आहे का घरी?
काय रे बंडू?
इजार शिवून द्यायचं का?
हो रे बंडू. ती माप घेऊ दे. जा आता, उद्या ये.
धोंडू मामा, झाली का इजार?
हो रे बंडू.
किती पैसे झाले?
100 रुपये.
इधर. अरे, इजार जरा लांब झाली, चांगली चार बोट लांब झाली. आता परत धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणि का हे जेवण बनवायचं, नीताच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, ए सुबे, इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का?
नाही दादा, मला केवढा मोठा अभ्यास पडला. मी ना कॉलेजची वेळ होईल आता. मी आईला सांगते.
आई, आई, इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं.
सकाळीच सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजेत होती.
माझा भाऊ किती राबतो. माझा कष्ट करून माझा भाऊ मला कॉलेजमध्ये पाठवतो. माझ्या भावासाठी मी इतकंही काम करू नये.
उगाच हे सगळे पोरावर एवढा राब राब राबतोय पोरगा.
आपलं काम आपण केलेलं बरं. आ.
मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं बाई, मी पण चार बोटं इजार कापली.
आणि मी पण.